मित्रांनो, आदल्या दिवशी गाडी माझी सुस्थितीत होती, ही बघा, अगदी सुस्थितीत होती. आणि मग अचानक रात्री काय घडलं, काल रात्री साडेबारा वाजता हे कांड झालं आणि होत्याचं नव्हतं झालं. आता काय बोलाल सांगा, काय म्हणावं या परिस्थितीला, या स्थितीला. हे बघा, माझ्या गाडीच्या बाजूला सगळा कचरा टाकून ठेवलेला आहे. आता गेले पंधरा वीस दिवस झालेत ह्या सोसायटीचा हा कारभार आहे. मुद्दाम हे स्वाभिमानाला माझ्या आता धक्का पोचवलाय, बस झालंय, खूप बघून घेतलंय. बघा आता टाकताना मी त्यांना विचारलं होतं की बाबा काय लगेच दुसऱ्या दिवशी काढणार. इथे बाकीच्यांच्या गाड्या होत्या त्या काढायला काढल्यात, माझी बाजूला गाडी गेली नाही, तिथेच कचरा टाकलाय. भटका केव्हा. नमस्कार मित्रांनो, या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सभाजी केळुसकर. मित्रांनो, माझे डोळे पाणवलेले आहेत, हृदय अगदी हे झालंय, छलनी झालेलं आहे. आणि का झालंय हे तुमच्यासमोर मला ठेवायचं आहे. काय वेळ आली आणि काय परिस्थिती आली आहे ही पहा. माझ्या मागे ही माझी कॅम्पिंग व्हॅन, त्या व्हॅनवरच मला बोलायचं आहे. ही जी परिस्थिती आली, ही ओढवली, हा झालेला अपघात हा कसा काय घडला आहे, याला कारण काय आहे? मित्रांनो, ही बघा काय अवस्था झाली. ही कॅम्पिंग व्हॅन, हा जो सगळा इथे कचरा टाकलाय ना, हे हा सुकलेला दिसतोय ते, हा मुद्दाम इथे टाकलेला आहे माझ्या सोसायटीमधल्या पदाधिकाऱ्याने, कार्यकारिणीने हा टाकलेला कचरा. या पूर्वीची झाडं तोडली होती, हा बरोबर गाडीच्या माझ्या बाजूला टाकला. गाडी तिथून मला काढता आली नाही आणि आधी काढण्यासाठी सांगितलं नाही.
ही वृक्षतोड अगोदर केली, हे बघा, ही झाड तोड आधी केली आणि हे सगळा हा कचरा त्यावेळी इथे त्यांनी टाकलेला आहे. गेल्या पंधरा दिवसापासून इथे आहे. दुसऱ्या दिवशी उचलतो म्हणून त्यांनी सांगितलं आणि हा इथे पडल्यामुळे मला माझी गाडी काढता आली नाही. आणि काल रात्री हे झाड तुटलं, या झाडाची फांदी पडून हे एवढं माझं मोठं नुकसान झालं आहे. या नुकसानाला जबाबदार कोण आहे मित्रांनो? वेठीस धरलं आहे यांनी मला. आणि मी आजपर्यंत ठीक आहे, बघूया, सामोपचाराने घेऊया, शांत राहूया, बघूया काय घडते, आज काहीतरी कळेल, उद्या काहीतरी कळेल. पण बघा हे काय कळलं ते, ही काय वेळ माझ्यावरती आली आहे आणि ही काय परिस्थिती निर्माण झाली. या गाडीची माझे ही अवस्था झाली आहे. आता गणपतीला हीच गाडी घेऊन मला जायचं होतं सिंधुदुर्गामध्ये गावी, आणि नंतर कॅम्पिंग करत करत काही ठिकाणी मला फिरायचं होतं माझ्या मुलीसमवेत. ही कॅम्पिंग व्हॅन बऱ्याच ठिकाणी या गाडीतून मी फिरलो आहे. यूट्यूब चॅनल सुरू करण्यापूर्वीपासून काही मी या गाडीतून जे केलेले प्रवास आहेत ते तुमच्यासमोर ठेवलेले आहेत मी मित्रांनो. मी बरेचसे विषय तुमच्यासमोर मांडणार आहे. मित्रांनो, अक्षरशः माझे आता जीव वरखाली होतोय. ही जी गाडीची अवस्था झाली आहे ना, ती फक्त गाडीची अवस्था नाही आहे. हे जे काय चाललंय हे अंधागोंदी कारभार चाललाय, पूर्वनियोजित कट. माझ्या गाडीच्या मागे बाजूला आजूबाजूला तो कचरा नेऊन टाकला होता, झाडं तोडली, इतर झाडं तोडली, त्या झाडाची फांदी तोडायची बाकी ठेवली होती.
झाड कोसळली, भोंगळ कारभार माझ्यावरती फिरवलेली.
माझी गाडी तिथून हलवली नाही, मला सांगण्यात आलं नाही, तिथून इतरांच्या गाड्या हलवण्यात आल्या, पण माझी गाडी तिथून हलवली नाही, सांगितली सुद्धा नाही, बाबा आम्ही झाडं तोडतोय, मागे येतोय, हे जा इथना गाडी हलवा म्हणून.
जोरात
आणि ते झालं ते झालंच वरती. आणि महत्त्वाची गोष्ट काय आहे की मी विचारतोय, बाबा हा आता कचरा टाकलाय, हा कधी उचलणार, म्हणजे मला गाडी काढता येईल, कारण मला गावी जायचं आहे, गाडीची तयारी करायची आहे, कॅम्पिंग करायची आहे, मला गणपतीला गावी जायची आहे. दुसऱ्या दिवशी उचलणार म्हणून सांगितलं. दुसऱ्या दिवशी आता पंधरा दिवस झाले तो कचरा तिथेच पडला आहे. जर तो ताबडतोब उचलला असता तर मला तिथून गाडी काढून गॅरेजला लावता आली असती. आणि हा जो काय प्रसंग झाला, हा जो प्रसंग घडला अपघात नाही आहे, हा प्री प्लॅन मर्डर आहे.
झाडं तोडली, हा कचरा माझ्या गाडीच्या
माझ्या गाडीचं जे नुकसान आहे, जे काय त्या त्या गाडीचं हे झालेलं आहे, त्याला कारण हे प्री प्लॅन मर्डर आहे, हा खून आहे.
बघा,
मी पोलीस कंप्लेंट केलेली आहे. खूप झालं, आतापर्यंत मी गप्प होतो, जाऊन देत मरून देत, बघूया, सामोपचाराने घेऊया, आज बदलतील, आज अक्कल येईल, उद्या अक्कल येईल. हे जे सगळे उट्टे काढले जात आहेत ना, मला वेठीस धरलं जाते, त्याच्या मागचं कारण काय तर पुनर्विकास, रिडेव्हलपिंग. आणि ह्या रिडेव्हलपिंगमध्ये, पुनर्विकासामध्ये मी त्यांना बाधा होतोय, मी त्यांना अडचण होतोय, मी त्यांना विरोध करतोय. आणि कायदे, नियम, हक्क धाब्यावर बसून हे सगळं चालू आहे यांचं. आणि इथपर्यंत गेले यांची मजल की मी या घराचा मालक नाही आहे, माझ्या सदनिकेचा मालक नाही आहे, इथपर्यंत ठरवण्यापर्यंत गेलं म्हणजे विचार करा तुम्ही. म्हणून मी म्हणालो ही जी गोष्ट आहे ना ती पूर्वनियोजित कट आहे. इतर गाड्या तिथून हलल्या, इतर गाडीधारकांना त्यांनी सांगितलं, गाडी वाहकांना, गाडी मालकांना सांगितलं की बाबा इथनं गाड्या हलवा म्हणून, इथे झाड तोडायचे. आणि जे झाड तुटलं आहे, ज्या झाडाची फांदी तुटली आहे त्या झाड्या झाडाची त्यांनी छाटणी केली नाही. बाकीच्या झाडांची कत्तल केली पण त्या झाडाची छाटणी नाही केली. मित्रांनो लक्षात घ्या, बाजूलाच एक झाड आहे त्याच्या, बघा तुम्हाला दिसेल पाठीमागे. पण मी ह्यांना आता असं सोडणार नाही आहे. यांची लायकी, यांची जागा त्यांना आता दाखवून देणं एवढंच बाकी राहिलेलं आहे. मित्रांनो, एकाच या सोसायटीतील एकाच रहिवाशांनी मला सहकार्य केलं, तोच माझ्याबरोबर पोलीस स्टेशनला आला, मी तक्रार नोंदवली. आता फक्त पोलीस स्टेशनला नोंदवलेल्या तक्रारीपुरतंच मर्यादित राहणार नाही आहे. आता जे काय करायचं आहे ते आरपार, खूप झालं.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहायचा असेल तर vastavavara bolu kahitari या माझ्या शृंखलेमध्ये जाऊन हा पाहू शकता. त्याची त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली आहे, तिथे जाऊन तो पाहू शकता.
या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.